बिहार निकालावरून महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आहे. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंच्या मनात बेईमानी आणि त्यामुळे त्या महाविकास आघाडीमध्ये गेले असा हल्लाबोल माजी मंत्री Sudhir Mungantiwar यांनी केलाय. विरोधकांनी एनडीएच्या ऐतिहासिक विजयावर शंका उपस्थित केलेली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनीही बिहार निकालावरून खोचक टीका केली होती. सभेला रिकाम्या खुर्च्या तरी सरकार ही गोष्ट समजण्यापलीकडची असल्याचा घणाघात ठाकरेंनी केलेला होता आणि याच टीकेला मुनगंटीवारांनी आता उत्तर दिलंय.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या तर लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं.
कोण मुख्यमंत्री म्हणाले ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे. एका गोष्टीचं मला नवल वाटतंय की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता, तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन ए आय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती, हे आता कळेनासं झालेलं आहे. म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात, रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते, त्यांचं सरकार येतं. हे नवीन ह्या लोकशाहीतलं गणित हे कळण्याच्या पलीकडचं आहे.
बाकीच्यांनी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी वाद घालण्याचा प्रयत्न केला तर नुकसान भारतीय जनता पार्टी किंवा एनडीएचं नाही, नुकसान त्यांचं होईल.
थोडा नीचे थोडा.
त्यांनी स्वतः आत्मचिंतन करून आज आपल्यावर ही परिस्थिती का आली? खरं तर तेही आमचे मित्र होते, माझे मित्र होते, पण चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला मनात बैमानी आली. आम्ही सोबत एकशे एकसष्ट विधानसभा जिंकल्या होत्या आणि कारण नसताना मुख्यमंत्री होण्याच्या मोहापोटी आज त्यांना महाविकास आघाडीत जावं लागलं. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो देशभक्तीचा विचार होता त्याला पाठ दाखवावी लागली. खरं तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे.
Zee चोवीस तास.